kumbhmela भारताच्या सांस्कृतिक प्रतिकांपैकी एक आहे. सोमवार 13 जानेवारीपासून हिंदू धर्मातील सर्वात पवित्र तीर्थयात्रांपैकी एक असलेला महाकुंभमेळा हरिद्वारमध्ये गंगा नदीच्या किनारी सुरू होणार आहे. या महाकुंभामुळे अनेक उच्चांक प्रस्थापित होणार आहेत. श्रद्धा, पुराणकथा, ज्योतिषशास्त्र आणि सामाजिक प्रवाहांनी घडवलेला हा उत्सव जगातील सर्वात मोठ्या धार्मिक उत्सवांपैकी एक आहे. या उत्सवाचा समावेश युनेस्कोने मानवतेच्या अमूर्त सांस्कृतिक वारसा यादीत केला आहे. यंदाच्या या महाउत्सवात देश विदेशातील कोट्यवधी भाविक सहभागी होत आहेत. महाकुंभाच्या पर्वात पवित्र जलात स्नान केल्याने पापक्षालन होतं आणि जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळते अशी भाविकांची धारणा आहे. त्यामुळे भारताच्या कानाकोपऱ्यातून कोट्यवधी भाविक तसेच परदेशातून लाखो पर्यटक हरिद्वार, प्रयागराज, नाशिक आणि उज्जैन या 4 शहरांमध्ये होणाऱ्या या भव्य मेळ्यात सहभागी होण्यासाठी येतात. दरवर्षी ही संख्या वाढतच आहे. या महाकुंभात सहभागी होण्यासाठी तेथील कडाक्याच्या थंडीतही कोट्यवधी भाविक दाखल होत आहेत. कोकणसह ठाणे, मुंबई, नवी मुंबईतूनही भाविकांचा मोठ्या संख्येने ओघ सुरू आहे. पुढील काही महिने सुरू राहणाऱ्या या पवित्र पर्वणीचे आपण सारे साक्षीदार होऊया.